राज्यातल्या आरोग्य व्यवस्थेवरून विरोधक आज पुन्हा एकदा आक्रमक झालेत. पुण्यातल्या किडनी रॅकेटवरून विरोधकांनी विधान भवनाबाहेर बॅनरबाजी केली आहे. रुबी हॉस्पिटलवर काय कारवाई केली असा सवाल या बॅनरमधून आरोग्य मंत्र्यांना विचारण्यात आलाय. पुण्यातल्या किडनी तस्करीवरून हा सवाल उपस्थित करण्यात आलाय. मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री पुण्यातल्या आरोग्य केंद्राकडे यंत्रणेकडे लक्ष आहे का असा सवाल उपस्थित करण्यात आलाय. पुण्यातल्या रुबी हॉस्पिटलमध्ये Kidney Racket, किडनी तस्करी केली जात होती. तर याबाबतचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांनी.
महाराष्ट्रातील आरोग्य व्यवस्था आणि या व्यवस्थेच्या संदर्भामध्ये विधान भवनाच्या परिसरामध्ये आता पोस्टरबाजी देखील पाहायला मिळते, कारण की महाराष्ट्रामध्ये पुण्यातील किडनी तस्करी करणाऱ्या रुबी हॉस्पिटलवर काय कारवाई झाली महाराष्ट्राला समजेल का, अशा पद्धतीचे पोस्टर आहेत ते लिहिण्यात आलेले आहेत. कारण की ज्या पद्धतीने आरोग्य व्यवस्थेसंदर्भात विधान भवनामध्ये
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
देखील अशाच पद्धतीचं आंदोलन देखील विरोधकांकडून पाहायला मिळालं होतं. मात्र मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री पुण्यातील आरोग्य व्यवस्थेकडे लक्ष द्या, कारण की ज्या पद्धतीने महिलांचे कालचे गडचिरोलीचा मृत्यू असेल या संदर्भात देखील सभात्याग आहे तो करण्यात आला होता. त्यानंतरून आज आरोग्य व्यवस्थेसंदर्भात विधान भवनाच्या बाहेर आहे ती पोस्टरबाजी होताना पाहायला मिळते. त्यामुळे आता आरोग्यमंत्री याकडे कसं पद्धतीने बघतात हे देखील पाहणं गरजेचं आहे आणि आरोग्यमंत्री यावर काय उत्तर देतात हे देखील पाहणं गरजेचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रवीसह गणेश कवडे, zee 24 taas, Nagpur.
सह्याद्रीची उंची म्हणजे.
Zee 24 taas.